आणि Congress पक्षाला रामराम ठोकून भाजपमध्ये डेरे दाखल झाल्यानंतर आता Ashok Chavan यांच्या नांदेडमध्ये Congress नं नव्यानं मोर्चे बांधणी करण्याचा निर्णय घेतलाय. आचारसंहिता लागल्यानंतर भाजपमध्ये गेलेले परत येतील असं Nana Patole, जे Congress चे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी दावा केला आहे.
Nanded चे तीनही आमदार माधवराव पाटीलजी असतील, आमचे मोहन हंबर्डे असतील, आमचे जितेश अंतापूरकर असतील, हे तीनही Congress चे आमदार हे Congress सोबतच राहणार अशा पद्धतीची त्यांची भूमिका घेतलेली आहे. हे सगळे समोर सगळे आमचे Nanded जिल्ह्याचे प्रमुख नेते लोक आहेत. अजून तातडीनं एक मीटिंग उद्या परवा घेतली जाईल. उद्या आचारसंहिता लागली, इथे उरले अजून ते गेलेले जे 54 सांगतात ते 54 नाही आहे, आकडा छोटा आहे, पण तिथं वास्तविक लोक ही Congress विचाराची आहे आणि तुम्हाला थोड्याच दिवसात त्या सगळे जे गेलेले लोक त्याच्यातले अनेक लोक वापस येताना आपल्याला पाहायला मिळतील.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.